जिंदगी गुजर गई सबको खुश करने में, जो खुश हुए वो अपने नहीं थे और जो अपने थे वो कभी खुश नहीं हुए. कौन कैसा है यही फिक्र रही तमाम उम्र, हम कैसे हैं ये कभी भूलकर भी नहीं सोचा. हाय नमस्कार, माझ्या सगळ्या गोड मैत्रिणींना आजचा दिवस खूप आनंदाचा जावो. तर व्हिडिओची सुरुवात ह्या अशा सुंदर अशा शायरीने केली आणि खूपदा हे खरंसुद्धा असतं, कारण बऱ्याचदा आपण दुसऱ्यांना खुश ठेवण्याचा प्रयत्न करत असतो किंवा दुसरे कसे खुश आहेत आणि मी कशी नाही याचा विचार करत असतो. तर आजच्या या ब्लॉगमध्ये आपण खूप साऱ्या विषयांवर गप्पा मारणार आहोत आणि त्याचबरोबर यामध्ये ज्या काही गोष्टी दिसेल तर त्या रिलेटेड आहेत आपल्या जीवनाशी. म्हणजे उदाहरणार्थ सांगायचं म्हटलं तर आता हा जो रस्ता दिसतोय, तर मी गावी गेलेले परवा, तर तेव्हाचा रस्ता आहे. तर बघा, रस्त्यात खड्डे आहेत की खड्ड्यात रस्ता आहे तेच कळत नाही. म्हणजे कोकण दिसायला कितीही छान दिसत असला तरी तिकडे येण्याचा रस्ता मात्र असा खड्डेमय आहे. याच प्रकारे आपल्याला दुसऱ्यांचं आयुष्यसुद्धा वाटतं की किती छान आहे, पण त्यांनी तिथपर्यंत पोहोचण्यासाठी काय स्ट्रगल केलेला असतो हे आपल्याला माहिती नसतं. किंवा आपल्याला नेहमी असं वाटतं की दुसऱ्यांचं खूप बरं चाललंय, काही बरं बिरं नसतं. प्रत्येक माणसाला त्याचे त्याचे प्रॉब्लेम्स असतात, पण आपल्याला मात्र असं वाटत राहतं की आपल्याच आयुष्यात खूप प्रॉब्लेम आहेत, दुसऱ्यांचं अगदी मजेत चाललेलं आहे. आणि तुम्ही स्वतःच विचार करून बघा की दिवसातला किती वेळ आपण स्वतःचा विचार करतो आणि किती वेळ इतरांविषयी विचार करण्यात वाया घालवतो. कारण जेवढा वेळ तुम्ही स्वतःविषयी विचार करायला द्याल ना, तेवढे तुम्ही अधिक सामर्थ्यशाली व्हाल, अधिक यशस्वी व्हाल, अधिक आनंदी व्हाल. पण तेच इतरांविषयी विचार करताना जर त्याच्यामध्ये जेलसी, निगेटिव्हिटी असेल ना, तर त्याचा समोरच्या व्यक्तीला काही त्रास होत नाही, तो त्रास होतो तो स्वतःला. कारण आपले विचार असतात ना, तेच आपलं आयुष्य घडवत असतात. जे आपण दिवसभर विचार करत असतो ना, तसंच आपली मानसिकता बनत जाते. बघा, दिवसभर तुम्ही जे विचार करत असतात ना, तर ते तुमच्या मनामध्ये करत असता, तुमच्या घरामध्ये करत असता, तर ती जी काही निगेटिव्ह किंवा पॉझिटिव्ह एनर्जी आहे ना, ती तुमच्यामध्ये किंवा तुमच्या घरामध्ये साचून राहते आणि मग त्या त्या विचारांप्रमाणे त्याचा प्रभाव तुमच्या आयुष्यावरती पडत असतो. म्हणजे स्ट्रेस लेवल वाढणं किंवा पॉझिटिव्ह ऑरा तयार होणं हे तुमच्या हातात असतं. म्हणजे हे सगळं मी माझ्या मनाचं नाही सांगत आहे. मागे मी एकदा एका मनशक्ती शिबिर होतं तिथे गेलेले, तर तिथे हे सगळं सांगितलेलं होतं. आणि खरंच पॉझिटिव्ह विचार करणं आपल्या आयुष्यामध्ये खूप गरजेचं असतं. पॉझिटिव्ह विचारांचा आहे ना आपल्या आयुष्यामध्ये खूप फरक पडतो, आपल्यावरती खूप प्रभाव पडतो, आयुष्य आपलं चेंज होतं. खरोखर ही एकदम खरी गोष्ट आहे, पण त्यासाठी प्रयत्न करावे लागतात. आपल्याला एखाद्या व्यक्तीला बघून असं वाटतं की ती एवढी आनंदी कशी असते, पण सतत आनंदी आपण राहू शकतो का सांगा? प्रत्येकाला प्रॉब्लेम असतात, पण आनंदी राहण्याची ना एक सवय असते. कारण आपल्या आजूबाजूला जशी पॉझिटिव्ह लोकं असतात तशी निगेटिव्ह विचारांची जास्ती लोकं असतात.
जी आपल्याबद्दल निगेटिव्ह विचार करत असतात किंवा आपल्याला मागे ओढण्याचा प्रयत्न करत असतात किंवा आपली जेलसी करणारी असतात. आणि यामध्ये खूप वेळा तरी जवळचीच लोकं असतात आणि आपल्याला या गोष्टीचं खूप वाईट वाटत राहतं आणि आपल्या मनाला या गोष्टीचा खूप त्रास होत असतो. पण अशा लोकांशी कसं डील करायचं, कारण ही लोकं नेहमी स्वतःचं खरं करण्याच्या प्रयत्नात असतात आणि त्यांना या गोष्टीची जाणीव पण नसते की त्यांचे शब्द तुम्हाला किती त्रास देत असतील आणि त्यांना माहिती असतं की आपण त्यांच्या लेवलला जाऊन कधीही बोलणार नाही, कारण खोट्या गोष्टी या ओरडून ओरडून सांगाव्या लागतात आणि खऱ्या गोष्टी आहेत त्या शांतपणे सांगितल्या ना तरी त्या खऱ्याच असतात. मग आता अशा वेळेला करायचं काय, तर अशा वेळेला एकच मंत्र उपयोगी पडतो, तो म्हणजे दुर्लक्षाय नमः. म्हणजे अशा लोकांच्यापासून थोडं डिस्टन्स ठेवून राहणं किंवा दुर्लक्ष करणं या गोष्टी करणं थोड्या अवघड असतात, पण त्या करण्याशिवाय आपल्याला पर्याय नसतो. कारण आपल्याला जर आपल्या आयुष्यामध्ये पॉझिटिव्ह राहायचं असेल, आनंदी राहायचं असेल तर हे करायलाच हवं. कारण आपल्याला एक इंट्युशन मिळतं बघा, किंवा आपला जो सिक्स सेन्स असतो ना तो नेहमी आपल्याला सांगत असतो की आपल्याविषयी चांगले विचार करणारी लोकं कुठली आहेत आणि वाईट विचार करणारी लोकं कुठली आहेत हे आपल्याला समजत असतं. तरीसुद्धा आपण होता होईल तेवढं चांगलं वागण्याचा प्रयत्न करत असतो, जुळवून घेण्याचा प्रयत्न करत असतो. पण काय असतं की समोरच्या व्यक्तीला त्याने काही फरक पडलेला नसतो. अशा वेळेला आपणच ठरवायचं की आता आपण कसं वागायला पाहिजे, कारण की गरजेपुरती जी नाती असतात ना तर ती कधीच खरी नसतात. आणि आजकाल तर अशी खरी नाती राहिलेत तरी कितीशी, पण आपण ना खूप वेळा तरी आपल्यावरती खरं प्रेम करणाऱ्या लोकांना ओळखण्यात खरंच चूक करतो. जेव्हा आपण प्रॉब्लेममध्ये असतो ना तेव्हा जी आपल्याजवळ असतात तीच आपली खरी लोकं असतात आणि अशाच लोकांना आपण जपायचं असतं. कारण फक्त व्हॉट्सॲपवरून हाय हॅलो करणारे बरेच जण असतात, पण प्रत्यक्षात आपलं काय चाललंय याची विचारपूस करणारे मात्र खूप कमी लोकं असतात. आणि कधी कधी तर आपण खूपशा प्रॉब्लेममध्ये एकटेच असतो आणि अशा वेळेलाच आपण स्ट्रॉंग बनत जातो. आणि फक्त या जगामध्ये एकच शक्ती आहे जी आपल्याला सामर्थ्य देत असते, ते म्हणजे आध्यात्मिक शक्ती आहे. जे आपला देवावरती जो विश्वास असतो ना तर तोच आपल्याला या सगळ्या गोष्टींमधून बाहेर पडायला मदत करतो. मागे मला एकदा आपल्या एका मैत्रिणीने कमेंट करून विचारलेलं की स्ट्रेसवरती व्हिडिओ बनवा. आता मी काही याच्यातली तज्ज्ञ नाही आहे, पण आपले अनुभव असतात ना तेच आपल्याला याच्यामधून पुढे जायला मदत करत असतात. म्हणजे स्ट्रेस कुठल्या गोष्टीमुळे येतोय हे आपण आपलं शोधून काढायला पाहिजे. खूप वेळा तरी या गोष्टी आपल्या हातामध्ये नसतात, पण या गोष्टींवरती रिॲक्ट कसं व्हायचं हे आपल्यावरती अवलंबून असतं. म्हणजे स्ट्रेस सगळ्यांनाच असतो. आजकालचं लाईफच असं आहे की स्ट्रेस हा लेवल आहे ना ती सगळ्यांचीच हाय असते. पण ही थोडीशी कमी करण्यासाठी आपण वेगवेगळ्या प्रकारे प्रयत्न करू शकतो. जसं की नामस्मरण करणं हे सगळ्या सगळ्या प्रॉब्लेमवरचं उत्तर आहे असं मला तरी वाटतं. किंवा म्युझिक ऐकणं, म्हणजे आपल्याकडे तर इतकी छान छान अशी गाणी आहेत ना सुंदर, तर ती ऐकणं. तर या सगळ्या गोष्टींमुळे प्रॉब्लेम कुठे जात नाही, पण आपली स्ट्रेस लेवल आहे ना ती कमी व्हायला नक्की मदत होते, कारण सुंदर सुंदर अशी गाणी ऐकल्यामुळे आपला मूड खरंच चांगला होतो. आणि अजून एक म्हणजे yoga आणि meditation तर मस्ट आहे. अर्थात या सगळ्या गोष्टी मी केलेल्या आहेत आणि म्हणूनच मी तुम्हाला त्या सांगते आहे, कारण वयाच्या एका ठराविक टप्प्यामध्ये ना आपण खूप महत्त्वाकांक्षी असतो, आपल्याला खूप काही गोष्टी अचीव करायच्या असतात, आपल्याला त्या सगळ्या भौतिक सुख हवे असतात, म्हणजे गाडी, बंगला. तर परवा ना एक छान अशी व्हॉट्सॲप पोस्ट मी वाचली की एका ठराविक वयानंतर तुम्हाला कुणीही विचारत नाही तुमच्याकडे गाडी किती आहे, बंगला किती आहे, तर काय विचारलं जातं की तुमची तब्येत कशी आहे. तर अशाच गोष्टींवरती गुंतवणूक करायची की ज्या गोष्टी आपल्याला विचारल्या जातील. म्हणजे या सगळ्या गोष्टी महत्त्वाच्या नाही आहेत असं नाही, आयुष्य जगण्यासाठी या सगळ्या गोष्टी महत्त्वाच्या असतात, पण त्याबरोबरच आपल्या मनाचा आनंद आहे, आपलं मन सदैव पॉझिटिव्ह राहणं हे खूप गरजेचं आहे. आणि वयाच्या एका ठराविक टप्प्यावर ना मॅच्युरिटी ही यायलाच हवी. म्हणजे बघा, आता इथं मी दुधाचं दही लावलेलं, दह्याचं परत लोणी काढलं, लोण्यापासून आता तूप काढणार आहे. तर तसंच आपलं मानवी आयुष्यसुद्धा असतं. आणि या सगळ्या गोष्टी रिव्हर्सिबल असतात का विचार करा. बघा, दुधापासून आपण दही लावतो, त्याचं परत दही नाही, दूध नाही करू शकत आपण, किंवा लोणी काढल्यानंतर एकदा तूप काढल्यानंतर परत त्याचं आपण तूप नाही बनवू शकत. आणि याच प्रकारे आपण सुद्धा हळूहळू वयाप्रमाणे मॅच्युरिटीकडे यायला हवं. आता आपण जसं दुसऱ्यांकडून एक्सपेक्ट करतो ना, दुसऱ्यांनी माझ्याविषयी चांगलं वागलं पाहिजे, चांगलं बोललं पाहिजे, माझी जेलसी नाही करायला पाहिजे, माझं कौतुक करायला पाहिजे, तर आपण सुद्धा तसंच वागायला पाहिजे ना. आणि आपण ना खूप वेळा लोकांच्याकडून एक्सपेक्टेशन ठेवतो, म्हणजे आपल्याला असं वाटतं की आपलं कौतुक व्हावं. तर कुठल्याही व्यक्तीला ना आपलं कौतुक केलेलं खरंच आवडतं, मग ती व्यक्ती किती का वयाची असे ना, पण तेवढा मनाचा मोठेपणा नसतो कुणाकडे. तर अशा वेळेला आपण वाईट वाटून घ्यायचं नाही, कारण समोरच्या व्यक्तीला तुमच्याबद्दल काय वाटतं याच्यावरती आपला कंट्रोल नसतो. म्हणजे त्यांनी आपल्याशी कसं वागावं हे आपण त्यांना नाही सांगू शकत. तर त्याच्यामुळे आपण त्यांच्याकडून एक्सपेक्टेशनच ठेवायची नाहीत, हाच त्याच्यावरचा उपाय असतो. तर आज जरा जास्तच जड जड गोष्टींवरती बोलणं चालू आहे, पण काय आहे माहिती आहे का, हे आपल्या रोजच्या आयुष्यातील या गोष्टी आहेत. कारण खूप वेळा तरी आपल्याबद्दल लोकं खूप गैरसमज बाळगून असतात आणि आपण कितीही चांगलं वागलो किंवा त्यांना कितीही सांगायला गेलो ना तरी ते त्यांच्या विचारसरणीत बदल करणार नसतात. आपल्याशी जसे त्यांचं वागणं असतं ना ते कधीच बदलणार नसतं, किंवा जे तुमची ईर्ष्या तिरस्कार करतात ना तर त्यांच्यामध्ये कधीही फरक पडणार नसतो. कारण इथं प्रत्येकाची आपणच कसे खरे आहोत हे सिद्ध करण्याची धडपड चालू असते. त्यामुळे या गोष्टीवर किती विचार करायचा हे आपलं आपण ठरवायचं आणि आपला जो पॉझिटिव्ह ॲटिट्यूड माइंडसेट असतो ना तर त्याचा फायदा फक्त आपल्यालाच होत नाही, तर आपल्या संपर्कात राहणाऱ्या येणाऱ्या सगळ्यांना याचा फायदा होत असतो. आता हे सगळं मी माझ्या अनुभवावरून तुमच्याशी शेअर करत आहे, कारण पहिलं कसं व्हायचं की कारण नसताना लोक आपल्याशी वाईट वागतात किंवा आपली जेलसी करतात किंवा तोंडावर एक आणि पाठीवरती वेगळंच असं बोलतात ना, तेव्हा खूप चिडचिड व्हायची असं काही ऐकलं किंवा बघितलं की. पण आपण या गोष्टीचा खूप त्रास करून घेतोय आणि समोरच्या व्यक्तीला त्याची काहीही पडलेली नाही, हे जेव्हा मला रिअलाईज झालं ना, आणि जग हे असंच आहे आणि असंच राहणार आहे हे जेव्हा आपल्याला कळतं ना, तेव्हा आपण त्याच्याशी डील करायला शिकतो. आता याचा अर्थ मी खूप परफेक्ट आहे किंवा मला खूप ज्ञान आलेलं आहे असा नाही आहे. माझ्यातही असतील काही चुका, पण त्याचा त्रास इतरांना होणार नाही याची मात्र मी काळजी घेत असते. आणि तुमचे काय अनुभव आहेत आणि या अनुभवातून तुम्ही काय शिकलात हे मला नक्की ऐकायला आवडेल. तर आजचा व्हिडिओ कसा वाटला हे मला नक्की कमेंट करून सांगा. आणि जाता जाता व्हिडिओला लाईक करायला अजिबात विसरू नका. आणि अजून तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज करा. आणि आता पुन्हा भेटूया अशाच एखाद्या छानशा व्हिडिओसह. तोपर्यंत खुश राहा, आनंदी राहा.